नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आजपर्यंत आपण अनेक अभिनेत्याची माहिती पाहिली आहे, परंतु आता आपण अशोक सराफ यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यांच्याविषयी जाणून घेण्यासाठी चाहते कायम उत्सुक असतात. आता अशोक मामा विश्वात कमबॅक करत असल्याचे पाहायला मिळणार आहे. त्यांची नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच अशोक मामा यांच्या प्रमुख भूमिका मराठी चित्रपट नवरा माझा नवसाचा या चित्रपटाच्या झाला आहे. यांच्या भूमिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः भरभरून प्रेम दिले आहे. त्यांच्या आगामी प्रोजेक्टविषयी जाणून घेण्यासाठी चाहते कायमच उत्सुक असतात. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया अशोक सराफ यांच्या कुटुंबाबद्दल व त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल. मित्रांनो, अशोक सराफ यांच्या कुटुंबाबद्दल बोलायचे असेल तर अशोक सराफ यांचे लग्न अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्याशी झाले आहे. या जोडप्यांना अनिकेत सराफ हा एकुलता एक मुलगा आहे. निवेदिता जोशी गजानन जोशी यांच्या कन्या आहेत व आज त्यांच्या अशोक सराफ यांच्यासोबत त्या विवाहित आहेत. मात्र अशोक सराफ यांच्या जीवनात निवेदिता यांच्या आधी एक दिग्गज अभिनेत्रीने एंट्री केली होती, ती म्हणजेच रंजना देशमुख. रंजना देशमुख आणि अशोक सराफ यांनी अनेक सिनेमामध्ये एकत्र काम केले आहे. त्यांची जोडी खूप सुपरहिट ठरली होती. अशोक सराफ आणि रंजना देशमुख हे त्या काळात एकमेकांच्या प्रेमात असल्याचे बोलले जात होते. एकमेकांना पसंत करायचे. इतकंच नाही तर ते आयुष्यात एकत्र पुढे जाण्याचा दोघांनी मिळून अचानक काळाने घाला घातला. त्यात रंजना देशमुख यांचा अपघात झाला आणि त्यांचा रंजना यांचा प्रेम कहाणीचा अंत झाला. आणि अशोक सराफ यांनी अनेक चित्रपटात एकत्र काम केले आहे. त्यांचा बिनकामाचा नवरा हा चित्रपट प्रचंड गाजला होता. या चित्रपटाचा चाहता वर्ग आजसुद्धा उत्सुक आहे. त्यांच्या सर्व चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. मात्र रंजना त्यांच्या वयाच्या बत्तीसाव्या वर्षी अपघात झाला आणि त्यांच्या करिअरला पूर्णविराम लागला आहे. नंतर तेरा वर्षांनी त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला आहे. तर मित्रांनो, या जोडीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.